सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे. शेतकऱ्याने आपापली शेतीची कामे चालू केली आहे. पावसातही शेतकरी शेतात जाऊन काम करत आहे. मंगळवारी गोविंदपूर येथील रामदेव खांडे हा शेतकरी मंगरूळ शिवारातील शेतावर सायकलने आला होता. शेतातील काम आवरल्यानंतर पुढे काय झाले आहे तर पहा. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. शेतातील काम आवरल्यानंतर शेतकरी आपल्या गोविंदपूर या गावी सायकलने जाण्यासाठी निघाला. रोडवर अचानक त्याच्यासमोर वाघ आला. रोडवर त्याच्यासमोर अचानक जंगलातून वाघ आल्यानंतर तेव्हा दोघेही एकामेकांकडे समोरासमोर उभे एकामेकांना पाहत होते. पुढे काय करावे हे काहीच सुचत नव्हते. प्रत्यक्षात वाघोबाच पुढे उभा राहिल्याने शेतकरी निशब्द झाला होता. जीवाचे काही बरे वाईट होईल असे त्याला वाटतच होते. तेवढ्यातच मंगरूळवरून येणारी गोविंदपूरकडे जाणारी St बस आली. वाघ आणि शेतकरी दोघांना एकामेकांसमोर उभे असल्याचे भयानक दृश्य त्या ड्रायव्हरला दिसले. त्याने भरपूर प्रमाणात बसची रेस केली व वाघ थोडासा मागे हटला व बस चालकाने तात्काळ त्या शेतकऱ्यासमोर आपली बस उभा केली व त्या शेतकऱ्याला आपल्यासोबत सायकलसह घेऊन गेला. म्हणतात ना, वेळ आली होती पण काळ आला नव्हता. आणि त्या बस चालकामुळे त्या शेतकऱ्याचा प्राण वाचले. तर मित्रांनो, चालकाचे कौतुक करायला पाहिजे. तर आपण त्यांची कमेंटमध्ये प्रतिक्रिया नोंदवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.